राष्ट्रवादीच्या मेळाव्यात सोलापुरात कार्यकर्त्यांनी घातला गोंधळ तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे गुरुवारी सोलापुरात आहेत त्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेतला या मेळाव्यामध्ये पोस्टरवर आपला फोटो नसल्याने प्रवक्ते तथा कार्यालयीन सरचिटणीस महेश माने या कार्यकर्त्यांनी काही वेळापूर्वी आपली नाराजी व्यक्त केली होती आम्हाला सन्मान नसेल तर आम्ही पक्षात राहावे का असा प्रश्न उपस्थित करून आपली नाराजी बोलून दाखवली त्यानंतर त्याने, त्याने मेळावा सुरू असलेल्या सुशील रसिक सभागृहात खुर्च्या फेकाफेकी केली जिल्हा अध्यक्ष बैराम काका साठे यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु माने यांनी काका साठे यांच्यासोबत हुज्जत घातली रागाला आलेल्या साठे यांनी जा बाबा तू पक्ष सोडून म्हणून आपला राग व्यक्त केला नमस्कार मी महेश नागनाथ माने मी सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस चंद्र पवार ग्रामीणचा मी कार्यालय सर्टिनचा प्रवक्ता मी आहे गेली जवळपास तीन एक वर्ष झालं पक्षाने प्रमाणे काम केलं मी पूर्वी पक्षाचा शहराचा मी खजिनदार ग्रामीणचा मी पदवीधरचा जिल्हाध्यक्ष त्यांना जिल्ह्याचा उपाध्यक्ष मग पुन्हा पोटी झाल्यानंतर मी कारण सर्टिनच्या पदानी मागा दिलं मग मा पद दिलं मी उमेश पाटला सारख्या किंवा त्या सूरज चव्हाण सारख्या अशा अनेक लोकांना मी अंगावर घेऊन आपल्या पक्षाच्या बाजू मांडण्याप्रमाणे प्रयत्न केला वेळेप्रसंगी गुन्हे दाखल झाले वेळेप्रसंगी मारवाण झाली आम्ही सगळं आम्ही सहन केलं जेव्हा पक्षामध्ये फूट पडली तेव्हा सत्तेचा मध्ये न सगता पक्षासोबत निष्ठेने राहून निष्ठेची मेटभारी खाणं पसंत केलं हे सगळं सहन केलं गेल्या सहा महिन्यापूर्वी माळशिरस तालुक्यातला एका गावातला एक एका तालुक्यात छोटासा माणूस ज्याला बीजेपीचा जिल्हा उपाध्यक्ष असं म्हणलं जातं तो प्रवेश करतो आमच्या पक्षामध्ये तो प्रवेश करताना त्याच्या सोबत किती माणसं होती हे पक्षाने बघितलं पाहिजे होत बर तरी तो प्रवेश केला आमचा असं म्हणणं नव्हतं त्यांनी प्रवेश प्रवेश त्यांनी केला होता ज्या पदार्थ भाजपात ते होते त्याच पदार्थांना कायम ठेवण्यात यावं त्यांची इच्छा नव्हती पुन्हा ते आमच्याकडे आले वैयक्तिक महेश मानेकडे आले त्यांनी पाया पडला त्याचे त्याच्या पाया पडलेले फोटो मुंबईच्या ऑफिसचे प्रॉफ्ट रवींद्र शहाजीराव पाटील मुकाम पोस्ट बोरगाव तालुका माळशिरस ही व्यक्ती आली हातापाया पडले त्यांना आम्ही पक्षाचं प्रदेश सर पद केलं ते पद दिलं त्या पदावर ते काम करत होते संघटना काय असते चळवळ काय असते किंवा पक्ष काय असतो ज्याला मिटाचं पण त्याला ज्ञान नाही अशा लोकांना तुम्ही ते पद देता बरं ते पद दिला हरकत नाही आम्ही शिफारस केल्यावर दिलं असेल लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सहा महिने घरा दराव तुळशी पत्र आम्ही फिरलो आम्ही माझ्या गाडीचं सतरा जवळ झाली माझ्या गाडी सोडून आणि सांगतोय सांगतोय हे सगळं झाल्यानंतर त्याला ग्रामीणचा कारादर्श पत्राला दिले देण्यात आलं त्याला त्या साल त्या एक महिना जवळपास निवड करून त्याची तेव्हा सर मी सांगतोय आदरणीय पवार साहेबांना भेटलो रोहित पवारांना मी भेटलो साहेबांनी रोहित पवारांनी सगळ्यांनी सांगितले की ती निवड आम्ही सगळीत करतोय नंतर मी जयंत पाटील साहेबांना पत्रकारांनी केला त्यांच्या पत्त्यावर काकांच्या पत्रावर पोस्टल आम्ही अड्रेस टाकून त्यांना मी पत्रकार मी केलेला आहे रिसोर्ट असं ते आम्हाला कळालं तिथं सगळं असताना देखील पुन्हा त्या मासाच हे का करतात माझा पहिला प्रश्न दुसरा प्रश्न गेली वर्ष दीड वर्ष झालं पक्षाचा कार्यक्रम ग्रामीण असतो किंवा शहराचा असू कार्यक्रम असू द्या शहराचा कार्यक्रम शहराच्या लोक ग्रामीणचा कार्यक्रम आम्ही घेतोय आज तुम्ही पत्रकार बंधू तुम्ही नव्हता येत जे ज्या आत उपस्थित होते त्या लोकांना कळलं असेल अभूतपूर्व कोणत्या त्या कार्यक्रमात चाला कुठल्या मतदारसंघातलं कोण काय बोलतोय कळत नाहीये रात्री पण आम्ही सांगतोय की ग्रामीण वेळ आम्हाला वेगळा द्या वेळ दिली गेला नाही का कोणीतरी एक माणूस चुकीचं फिडिंग करतोय वर्क प्रदेश ऑफिसला तो सांगतोय की एकत्र आपण कार्यक्रम वेळ आपल्याला नाहीये जर वेळ तुम्हाला नव्हताच आहे टाइम टाईम दिला होता आम्ही दहाचा टाइम घेतला होता बाराचा टाईम ग्रामीणचा होता आता वाजे जवळपास मला ते चार वाजे होता बारा ते किंवा एक ते चार ग्रामीणचा सोसायटी कार्यक्रम का झाला असता शहरात तीन मतदारसंघात त्यापैकी एका दिवसात आपण लढतो आम्ही आमचा पक्ष ग्रामीणच्या मतदारसंघात जवळपास मी सात मतदारसंघ आम्ही लढतोय सात मतदार संघातले जवळपास एका मतदारसंघात दोन तीन दोन तीन इच्छुक माणसं आहेत हे लोक ते त्यांचे त्यांचे माणसं गणतात समजा आज आम्ही विचार केला होता काल आम्हाला सुधीर खरडकर साहेबांच्या ऑफिस म्हणून शहराच्या ऑफिस मला फोन आला मला फोन आला होता त्यांनी मला सांगितलं तुमचा सा फोटो पाठवा कारण तुमचा फोटो बॅनरवर लावायचा आहे तेच सांगतोय तर ते त्यानंतर मी मला काय माहिती कल्पना पण काय नव्हती मला सकाळी बघतो मी कार्यक्रमाच्या ठिकाणी त्या बॅनरवर माझा फोटो गायब आहे मग सहा खाली माणसाची निष्ठावडी काय चांगली झाली का भाजपून आणले आम्ही वर्षभर केलेलं आमचं काम फिका पडलं का निष्ठेचा नाही असं असतो का निष्ठा म्हणतात का आणि निष्ठावंतर हे जर नाही असेल हा निष्ठावांचा मेळा कुठल्या कामासाठी आहे ह्या प्रश्नामध्ये विचार होता पण प्रश्न प्रयत्न केला कानात बोलण्याचा प्रयत्न केला कोणी दाद दिलेला नाही नंतर काकांना तुमच्या वेळेला फोन केला माझ्या कॉलेज काका म्हणजे बोलतो थांबा था था। ठीक हरकत नाही स्टेजवर बसले होते सगळं मान्य होतं तुमच्या प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेत तुम्ही जर त्यांना बसू बसता तुम्ही तर अशा वेळेस आम्ही आमच्या आमच्यासारख्या निष्ठावताना काय करायचं आणि ह्याच कारणामुळं आमचा रागाचा आमचा उद्रेक झाला आणि ह्या बॅनर ह्या बॅनरचा फोटो आमचा हा जो बॅनर छापलेला आहे ह्या बॅनरचा फोटो मला फक्त माझा एकच ओपन चॅलेंज आहे जो फोटो ग्रामीणचा दोन नंबर पदाधिकारी म्हणजे बॅनर लावला गेला आहे लावला गेला आहे त्या व्यक्तीचा फोटो ह्या बॅनरच्या फोटोच्या अगोदर भाजपमध्ये असताना आणि राष्ट्रवादीमध्ये असताना कधी दिसला असेल ना तर साहेब मी एक लाख रुपये चॅलेंज आला मी त्याला काय म्हणाले बोलून झालं काका म्हणतात की मी बोलतो मी बोलतो मी बोलतो काकांचा एक स्वभाव आहे आज काका बरोबर रागवले असतील काका म्हणजे चिल्ल्याचं नाही बरोबर ऐकत नाही काकांचा आतापर्यंत पन्नास वर्ष राजकारण केलेला आहे त्यांचा त्यांचा स्वभाव आहे त्यांचा ते कोणाला तक्रार कोणाला करत नाहीत चाडाचोडी कोणाला करत नाहीत पण एक आहे काकाने का मी वारंवार बोललो की तुमच्या वेळेस तर व्यक्तिनिश्चित राजकारण मर्यादित राजकारण आजचं राजकारण वेगळा आहे कारण आज असेच जर नालायक लोक जे काही बाहेर पक्षामध्ये आणि ते जर काकाना का काढण्याचा जर प्रयत्न करत असतील पक्षामध्ये ऑलरेडी तयारी मी कोण आली ऑर्डर मी तयारी कोण आली ऑलरेडी अजून किती किंमत मी मोजावी गेले वर्ष दीड वर्ष मला किंमत मी माझी किंमत मी बसतोय मला गुन्हे दाखल झाले माझ्यावर उमेश पाटलांच्या बायकोच्या प्रॉपर्टीवर मी गोष्टी काढल्या सुरेश घोटाळा घोटाळ्याबद्दल मी बोललो अजित पवार लाज वाटले पाहिजे पण असं बोललो तरी आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही अजून काय आम्ही अजून काय संघर्ष आम्ही केला पाहिजे जयंत पाटला म्हणालो वरून खरचल तर बघू शकता नाही वाटत ग्रामीणच्या ग्रामीणच्या ह्याच्यावर मी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला मला मला एक प्रामाणिक भूमिका मांडायचं वाटते मला मी त्या समोर आजही निष्ठा आहे माझ्या हातामध्ये अंगठी आहे अंगठीवर आजही शरदचंद्र पवार साहेबांची सही आहे आजही मनामध्ये शरदचंद्र पवार साहेब कायम आहेत आमचं मत एवढंच आहे मला पद देण्याची खंत मला नाहीये उपरसंभे लोकांना पद देऊ नये आतूनची दंगल आतूनची दंगल आहे आतली जी दंगल आहे ती दंगल संपवू शकते फक्त गटबाजी न करता संकटात पाहिजे साधा तालुका तालुकाध्यक्षाचा निवडीचा अधिकार म्हणजे काका साहेब साठेल नसेल तालुका अध्यक्ष काढण्याचा अधिकार जर काका साठेल नसेल जिल्ह्याची निवड करण्याचा अधिकार काका साठेल नसल तर जिल्हाध्यक्ष म्हणजे खुर्चीला हार गाव ठेवलाय का हा प्रश्न आहे